मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे 100% ही बाब बरोबर आहे, कारण त्याचा अनुभव लोकसभेला पण मी घेतलेला आहे, विधानसभेला घेतलेला आहे. आणि आता महानगरपालिकेची माझ्या प्रभागाची जी यादी मी पाहिलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा एका भाग क्रमांकामध्ये जवळजवळ 20 ते 25 लोक मयत आहेत, की जी की 10 वर्षापूर्वी मयत झालेला माणूस आजही यादीमध्ये आहे आणि एक महिन्यापूर्वी मयत झालेला पण माणूस आजही यादीमध्ये आहे. एक मयत लोकांची नावं कट केली नाहीत. दुसरा भाग असा आहे, नावात चुका खूप केलेल्या आहेत. तिसरा भाग असा आहे, फोटो एका व्यक्तीचा आणि नाव एका व्यक्तीचं, आणि अशा पद्धतीनं मोठं घोळ आहे. तर या मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी थोडक्यात निवडणूक आयोगानं मुदत वाढवली पाहिजे, हरकत घेण्याची मुदत वाढवली पाहिजे आणि याद्या स्वच्छ करण्याची मुदत ती वाढवली पाहिजे आणि पुन्हा एकदा याद्या स्वच्छ करून यादी प्रसिद्ध केली पाहिजे. आणि मग जर कोणाचं हरकत नसेल तर ती यादी कंटिन्यू झाली तर निवडणुकीला काहीतरी अर्थ असणार आहे. लोकांकडून आपण टॅक्स जमा करतो, पाणीपट्टीची बिलं असतात, टेलिफोनची, मोबाईलची बिलं असतात, तिथं कुठेही कधीच चूक होत नाही. नागरिकांकडनं पैसा वसूल करताना सरकार बरोबर करतं, परंतु मतदार यादीमध्येच घोळ कसा काय होतो? कारण एकाच घरातली 4 नावं असतात आणि त्या घरातले 4 मोबाईल असले तरी बिल बरोबर जातं, परंतु मतदार याद्यामध्ये घोळ होतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की काळजीपूर्वक ती यादी तपासली जात नाही, बघितली जात नाही, बेफिकिरीचा कारभार हा मतदार याद्यांमध्ये आहे. त्यामुळे मतदार याद्या स्वच्छ होणं, दुरुस्त होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नाही नाही, निवडणूक आयोगच याला जबाबदार आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार आपण काय ते यादी बघायला येत नाही. निवडणूक आयोगाची भूमिका, त्यांनी जे BLO नेमलेले आहेत आणि राजकीय पक्षाचे BLA ते घेतात, पण ते BLA आणि BLO हे कधीच एकमेकांसोबत काम करताना दिसत नाहीत. त्यामुळे प्रत्येक यादीमागे BLO, त्यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना जबाबदार धरून ती यादी दुरुस्तच झाली पाहिजे, त्याशिवाय मतदान घेऊ नये, ही आमची ठाम भूमिका आहे.